नांदेड जिल्हा परिषदेत सर्व विभागात कचऱ्याबरोबरच दुर्गंधी पसरलेली दिसून येते. या जिल्हा परिषदेमध्ये एकदम समोरच कचऱ्याचा उकिरडा भला मोठा टाकलेला दिसून येतो, कारण जिल्हा परिषद म्हणजे मिनी मंत्रालय. हजारो लोक या ठिकाणी आपल्या दैनंदिन कामासाठी येत असतात. या कार्यालयामध्ये जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी, शिक्षण अधिकारी, उपशिक्षण अधिकारी आणि कर्मचारी रोजचे दैनंदिन काम करत असतात का नाही, असा प्रश्नही या ठिकाणी उपस्थित होतोय. या मिनी मंत्रालयात आलेल्या गरजू लोकांना या ठिकाणी विनाकारण येरझारा माराव्या लागतात. कोणतेच काम वेळेवर नीट होत नाही. दिलेले महत्वाचे तक्रारी अर्ज गहाळ केले जातात आणि अत्यंत मुजोर असे कर्मचारी या ठिकाणी आपल्या टेबलवर न बसता काम सोडून विनाकारण फिरतात. कामाला आलेले गरजवंत लोक चकरा मारून निघून जातात. अशा पद्धतीच्या कर्मचाऱ्यांमुळे जनतेचे कोणतेच काम वेळेवर पूर्ण केलं जात नाही. वरिष्ठ अधिकाऱ्यांना याबद्दल तक्रार करूनही वरिष्ठ अधिकारी कामांमध्ये आहोत अशी उत्तरं देऊन मोकळे होतात. अशा मुजोर अधिकाऱ्यांवर कार्यवाही होईल का, असाही सवाल उपस्थित केला जातोय. जिल्हा परिषदेच्या एकदम प्रवेशद्वाराजवळच वाचनालयाची निर्मिती करण्यात आली आहे. या वाचनालयाच्या शेजारीच मुतारीचा अत्यंत उग्र वास येतो. अत्यंत घाणीचं साम्राज्य या जिल्हा परिषदेमध्ये पसरलेलं असून याकडे वरिष्ठांचं बिलकुल लक्ष नाहीये. या ठिकाणी साफसफाईला असणारे कर्मचारी रोज काम करून सुद्धा त्यांना 6 महिन्यांपासून पगार न दिल्यामुळे ते गोरगरीब कर्मचारी संपावर निघून गेल्याचं काही येथील उपस्थित कर्मचाऱ्यांनी सांगितलंय. एकीकडे प्रशासनातील अधिकाऱ्यांना लठ्ठ असा पगार असतो, रोजच्या दैनंदिन गरजा पूर्ण केल्या जातात, पण इथे गोरगरीब सफाई करणाऱ्या कामगारांना, कर्मचाऱ्यांना मात्र 6 महिन्यांपासून पगार दिला गेला नसल्यानं त्यांच्या खाण्यापिण्याचाही प्रश्न कसा सुटेल हे समजणं मात्र आता अवघड आहे.
समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.